नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, पंधरा नोव्हेंबरपासून शनिग्रह मार्गी झालेला आहे. शनीच्या या मार्गी होण्याचा काय बरं असणारे परिणाम आपल्या मकर राशीच्या जातकांसाठी, याचीच माहिती आपण आजच्या या भागात करून घेणार आहोत. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधील शनी ग्रह कसा आहे, शुभ राशीमध्ये अशुभ राशीमध्ये, दशा महादशा त्यानुसार आपल्याला मिळणार आहेत त्याची शुभाशुभ फळं. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला व्हिडिओ पाहायचा आहे. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया मकर राशीसाठी काय असणार आहेत मार्गी शनीचे परिणाम. हा शनिग्रह पंधरा नोव्हेंबर पासून मार्गी झाला आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशीमध्ये. त्यानंतर शनीचे पुढील अडीच वर अडीच वर्षासाठी म्हणजे मार्च पंचवीस नंतर गोचर भ्रमण सुरू राहणार आहे मीन राशीमधून तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत, म्हणजेच आपल्या कुंडलीतल्या तिसऱ्या घरातून, जे ज्योतिषशास्त्रानुसार समजलं जातं अत्यंत शुभ फलदायी शनिग्रहासाठी. कारण मंडळी, शनी, मंगळ आणि राहू हे तिन्ही ग्रह जेव्हा कुंडलीतील तिसऱ्या, सहाव्या आणि अकराव्या घरातून गोचर भ्रमण करत असतात तेव्हा राजयोगाप्रमाणे हे ग्रह आपल्याला शुभ फळ देत असतात. शनी मार्गी होणं म्हणजे शनीचे या तिसऱ्या घराच्या दिशेने मार्गक्रमण सुरू होणं. शनिग्रह आपल्या मकर राशीचा पहिल्या आणि दुसऱ्या स्थानाचा स्वामीग्रह आहे या घराचा. सध्या मात्र शनीचं गोचर भ्रमण याच दुसऱ्या घरातून कुंभ राशीमधून सुरू आहे आणि सुरू राहणार आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे आत्तापासून साडेचार महिन्यांसाठी शनी मार्गी असणार आहे दुसऱ्या घरातून. कुंडलीतील या दुसऱ्या घराला ज्योतिषशास्त्रामध्ये धन, वाचा, कुटुंब स्थान म्हणून ओळखलं जातं. प्रथम स्थान म्हणजे व्यक्तिमत्व आणि स्वतःचं अस्तित्व. त्यामुळे आपल्या मकर राशीसाठी शनिग्रहाच्या साडेसातीचा हा अंतिम पर्वकाळ सुरू असणार आहे आणि एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला आपल्या राशीची साडेसाती संपूर्णपणे संपुष्टात येणार आहे. त्यामुळे साहजिकच हा मार्गी शनीचा कालखंड आपल्या राशीसाठी असणारे अत्यंत शुभ फलदायी. कुटुंबाच्या आणि स्वतःच्या आर्थिक विकासासाठी, आर्थिक स्थिरतेसाठी महत्त्वाचे निर्णय म्हणूनच आपल्याला राशीच्या आपल्या राशीच्या मंडळींनी या साडेचार महिन्याच्या कालखंडात अवश्य घ्यायचे आहेत. गुंतवणुकीच्या विविध पर्याय आणि माध्यम यावर लक्ष केंद्रित करून आपल्या पुढील कार्यक्षेत्रासाठी, आयुष्यासाठी सजग राहून योग्य मार्गदर्शन घेऊन, अभ्यास करून, नियोजन करून आर्थिक निर्णय घेण्यावर कटाक्ष ठेवायचा आहे. वेळ पडली तर कुटुंबातील सदस्यांना विश्वासात घेऊन तर काही वेळेला कठोर होऊन आपल्या आर्थिक संदर्भातील निर्णय घेणं या काळात आपल्यासाठी फार महत्त्वाचं राहणार आहे.
त्याचप्रमाणे स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करून आपली जनमानसातली प्रतिमा निर्माण करण्याची संधी सुद्धा आपल्याला या काळात घ्यावी लागणार आहे आणि मिळणार सुद्धा आहे. त्यासाठी योग्य असं वेळेचं नियोजन करून एकही संधी व क्षण वाया जाणार नाही याकडे लक्ष मात्र आपल्याला द्यायचं आहे आणि दमदार पावलं उचलायची आहेत. या कालखंडामध्ये तसेही आपल्या बोलण्याचा, आपल्या व्यक्तिमत्वाचा, आपल्या निर्णय क्षमतेचा, आपल्या कार्याचा प्रभाव समोरच्या व्यक्तीवर आणि समूहावर मोठ्या प्रमाणात होताना दिसत असतो. आपल्यामधला आत्मविश्वास या काळामध्ये वाढवून आपल्या काम करण्याची जी गती आहे तो वाढवणारा हा कालखंड असतो आणि राहणार आहे. जीवनात येणारी छोटीशी संधीसुद्धा महत्त्वाची असते आणि तिचेच पुढे जाऊन सोनं होत असतं. हा नियम आपल्याला या काळात लक्षात ठेवायचा आहे, म्हणून बारीक बारीक संधीवर लक्ष ठेवायचं. आणि म्हणूनच आपण सुद्धा ज्या कोणत्याही क्षेत्रामध्ये निगडीत कार्य करत असाल, मग ती नोकरी असो किंवा व्यवसाय, त्यामध्ये आपल्याला आपलं जे नॉलेज आहे, माहिती आहे, ती अपडेट आणि अपग्रेड करण्यासाठी प्रयत्न या साडेचार महिन्याच्या कालखंडात केलेले उत्तम राहतील, अगदी जाणीवपूर्वक, कारण याचाच लाभ भविष्यामध्ये काही चांगल्या आणि प्रगतीच्या संधी आपल्या पदरात पडून घेण्यासाठी होणार आहे आणि त्याच्यामुळेच याचा लाभ आपण भविष्यात पुरेपूर घेऊ शकता. विशेष करून जी मंडळी research and development, money management, engineering, agriculture, law म्हणजे ज्याला आपण कायदा म्हणतो, अकाउंटिंग, मग अकाउंटिंगमध्ये बऱ्याच गोष्टी येतात, बँकिंग आहे, I T क्षेत्राशी निगडीत कार्यरत आहेत, नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने त्यांनी बदलणाऱ्या वातावरणानुसार काही नवीन नवीन काहीतरी शिकून घेणं आत्ताच्या घडीला आपल्यासाठी महत्त्वाचं राहणार आहे. त्यामुळे भविष्यातील चांगल्या मिळणाऱ्या प्रगतीच्या संधीपासून आपण वंचित नाही राहू शकणार. आणि खऱ्या अर्थाने ही शनीची साडेसाती आपल्याला काहीतरी चांगल्या गोष्टी मिळवून द्यायला मदत करणार आहे आणि तोच कालखंड आता सुरू झालेला आहे. कारण ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या साडेसातीच्या शेवटच्या पर्वकाळात निश्चितपणे शनी महाराज आपल्याला लाभ मिळवून देतच असतात. परंतु हा नियम आळशी माणसांसाठी नाही. तर या साडेसातीच्या काळात आपण जो काही वाईट अनुभव घेऊन तयार झालो आहोत त्यामधून चांगल्या गोष्टी शिकून जर त्यावर आपण काम सुरू केले तर निश्चितच हा कालखंड आणि इथून पुढचा कालखंड आपल्याला आपल्या लाभा लाभाचा आणि उत्कर्षाचा मार्ग मात्र निश्चित दाखवायला मदत करतो. साडेसाती वाईट नसते, तर आपण केलेल्या चुका, आपण घेतलेले चुकीचे निर्णय, जोडलेली चुकीची नाती, माणसं, न केलेले योग्य दिशेचे प्रयत्न आणि न केलेला अभ्यास याचीच किंमत आपल्याकडून शनी महाराज वाईट अनुभवांच्या माध्यमातून आपल्याकडून या साडेसातीच्या काळामध्ये वसूल करत असतात. आणि यालाच आपण व्यवहारामध्ये साडेसातीमध्ये त्रास झाला असं म्हणतो, कारण आपला कम्फर्ट झोन जो आहे तो कुठेतरी इम्बॅलन्स होतो. तेव्हा अवश्य आपल्या चुकांमधून शिकून अवश्य या आपल्याला घ्यायचे आहेत महत्त्वाचे निर्णय आता तरी.
शनीच्या मार्गी झाल्यामुळे ही संधी आपल्याला पुन्हा एकदा मिळणार आहे या काळात. हा कालखंड आपल्या आरोग्याच्या जुन्या समस्या सोडवण्यासाठी केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांना सुद्धा यशस्वी करत असतो. तेव्हा अवश्य घ्या मार्गदर्शन योग्य डॉक्टरांचे आपल्या आरोग्याच्या संदर्भात आणि सुरू करा त्यावरचं काम आणि पथ्य पाणी. या काळामध्ये आपल्याकडून जी काही कामं पूर्ण करणं अपेक्षित आहे त्यावर एकदा लक्ष टाकून ती कामं पूर्ण करण्याला अवश्य सुरुवात करा. यश मिळवण्यासाठी हा कालखंड त्यामुळेच उत्तम असणार आहे आपल्यासाठी. ज्यांची कोर्टाची कामं सुरू आहेत, कोर्ट कचेरी, त्यांनी अवश्य आपल्या वकिलांच्या सल्ल्याने या संदर्भातले महत्त्वाचे निर्णय कायद्याच्या संदर्भात घेऊन कोर्ट कचेरी मिटवण्याच्या दृष्टीने जर प्रयत्न करताय, पावलं उचलताय तर अपेक्षित यश मिळण्यासाठी हा कालखंड आपल्याला मदतगार ठरणार आहे. तर ज्यांना लॉ, कायदा, अकाउंटिंग, शेती, शेतीपूरक व्यवसाय, investment consultant, tax consultant, portfolio management, share market, बांधकाम साहित्याची विक्री, बांधकाम, खाणकाम, लो लोक लोखंड, कोळसा, तेल, शेतीची अवजारं, पेट्रोल पंप, पेट्रोकेमिकल गोष्टी, developer, civil engineering, mechanical engineering, त्याचप्रमाणे ऑटोमोबाईल अशा क्षेत्रात करिअर करण्याच्या दृष्टीने आपल्या राशीच्या व्यक्तींनी शिक्षण किंवा अनुभव घ्यायचा आहे, करिअर सुरू करायचं असेल तर अवश्य करू शकता या क्षेत्रामध्ये. आपण अवश्य आपल्या या क्षेत्रातील या क्षेत्रातील शिक्षणाला या काळात सुरू करण्याचं नियोजन करू शकता किंवा प्रत्यक्ष कृती करू शकता. शेतजमीन विकत घेण्याच्या दृष्टीने सुद्धा जर आपण आग्रही असाल तर या काळामध्ये तो विचार पक्का करून निर्णयाच्या दृष्टीने पावलं उचलू शकता. मात्र या शनीच्या मार्गी असण्याच्या काळातच मंगळ ग्रह कर्क या त्याच्या नीच राशीतून गोचर भ्रमण करत असल्यामुळे आपल्याला आपल्या रागावर मात्र नियंत्रण ठेवावं लागणार आहे. कोणतेही निर्णय या काळामध्ये घाईघाईने आणि लोभाला बळी पडून बिलकुल घ्यायचं नाही, हे अवश्य मनाशी पक्क ठाम करून ठेवा, नाहीतर नुकसान होऊ शकतं. तर ज्यांना पित्ताचा, उष्णतेचा, ब्लड प्रेशरचा त्रास आधीपासून आहे त्यांनी आपल्या आरोग्याकडे थोडं जास्त लक्ष द्यायचं आहे. वाहन, विद्युत उपकरणं, अग्नी, धारदार वस्तू या संदर्भामध्ये काळजी घ्यायची आहे, काळजीने वागायचं आहे. तसेच हा मंगळ ग्रहाचा अशुभ योग विवाहस्थानातून म्हणजे कुंडलीच्या सातव्या घरातून होत असल्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून वादावादी सुद्धा वाढू शकते. त्यावर मात्र आपल्याला संयम दाखवणं आणि शांततेने ह्या गोष्टी हँडल करणं महत्त्वाचं आहे. तर जी मंडळी भागीदारीमध्ये व्यवसाय करतायत त्यांनी सुद्धा भागीदारांबरोबर एकमेकांशी सामंजस्याने आपल्या व्यवसायाचे निर्णय घेणं अपेक्षित आहे. आणि म्हणूनच या काळात आपल्याला हनुमंताची उपासना वाढवायची आहे. हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं रोज पठण सुरू ठेवायचं आहे, तर रामरक्षा स्तोत्र सुद्धा अवश्य पठण करायचं आहे. थोडक्यात काय तर मंडळी, मार्गी शनीच्या या काळामध्ये आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासावर आपल्याला पुरेपूर लक्ष द्यायचं आहे, काम करायचं आहे, भविष्यातील शुभ परिणाम परिणामाचा लाभ पदरात पाडून घेण्यासाठी. कारण हीच ती वेळ आहे शनीच्या साडेसातीच्या शेवटच्या पर्वकाळात सर्व प्रकारचे लाभ मिळवण्यासाठी.
मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची शनी मार्गी होण्याच्या संदर्भातली माहिती. महत्त्वाची माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जर आपल्याला जाणून घ्यायची आहे, वास्तू संदर्भामध्ये <clears throat> एक शास्त्राप्रमाणे तिला घडवायची आहे, तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून <clears throat> कशा प्रकारे यातलं मार्गदर्शन केलं जातं याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सुद्धा आपण सहज हे मार्गदर्शन घेऊ शकता अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या मगाच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण हे पुस्तक मागवू शकता अगदी घरपोच. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून हाही मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि आपल्या वास्तूमध्ये ठेवू शकतो असे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ह्याची सुद्धा जर आपल्याला मागणी करायची असेल, ऑर्डर द्यायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, त्याविषयी जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी हे अत्यंत सुंदर असं पितळेचं धूप दीप पात्र तयार केलेलं आहे. याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या ठेवलेल्या आहेत. एकामध्ये आपल्याला कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत, एखादा सुंदर मंत्रपाठ करत आपल्याला हा अग्नी संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने फिरवायचा आहे, जेणेकरून वास्तूला अग्नी प्रदर्शन होऊन वास्तूतलं चैतन्य ऊर्जा, शुभ ऊर्जा वाढायला निश्चित सुंदर मदत होते. अत्यंत सोपा उपाय वास्तुशास्त्रातला, परंतु हा अवश्य करण्यासाठी आणि ह्या धूपदीप पात्राची जर आपल्याला ऑर्डर बुक करायची असेल तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या आणि ऑर्डर अवश्य बुक करा. तर मंडळी, असा हा मकर राशीचा प्रवास शनीचा मार्गी होण्यामुळे कसा असणार याची आपण माहिती घेतली. हा प्रवास आपल्याही आयुष्यामध्ये सुख समाधान प्राप्त करू हीच भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये मकर नंतर येणारी शनीचीच कुंभ राशी मार्गी शनीच्या मार्गात काय बरं माहिती देते याची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.